सिनियर आहेत काय त्यांचं ऐकून घेतलं पाहिजे. माझं म्हणणं एवढंच आहे की जितेंद्र आव्हाडांना आणखीन काय टीका करायची तुम्ही टीका करा, परंतु तो तो टीकेचा अधिकार तुम्हाला कधी येतो? ज्यावेळेला तुम्ही मनुस्मृतीला विरोध कराल त्यावेळेला. तुम्ही मनुस्मृती जाळा करा, त्याच्या आणखीन टीका करा, माझं काय म्हणणं नाही. परंतु आता असं चाललेलं आहे की मनुस्मृती ठेवतात बाजूला आणि तो जितेंद्र आव्हाड जितेंद्र आव्हाड करा, त्याला आणखीन काय तुम्हाला ते शिक्षा करायची त्याला शिक्षा, माझं काही म्हणणं नाही. पण जे तुम्ही करणारे बोलणारे आहात आणि बाबासाहेब आंबेडकरांबद्दल तुम्हाला प्रेम आहे, मला मान्य आहे, ते असलंच पाहिजे. तर बाबासाहेब आंबेडकरांना नको असलेली, बहुजन समाजाला नको असलेली मनुस्मृती, तिचा तुम्ही निषेध करायला पाहिजे आणि ती शालेय शिक्षणात येता कामा नये, एवढंच माझं म्हणणं आहे. माझ्या पक्षाच्या अंतर्गत बैठकीमध्ये मांडला, पण त्याचासुद्धा लोकांना एवढं वाईट वाटलं की असं करू नका. मग आता तुमच्यासमोर मी बोलणारच नाही. मला जे काही सांगायचं मी माझ्या पक्षामध्ये सांगतो, कारण पक्षामध्ये येताना जे काही त्यांनी सांगितलं ते आम्ही त्यांना आठवण करून दिली होती एवढंच. पण ते तुम्ही असं चर्चा करता, चॅनलमध्ये चर्चा करता आणि ते बरोबर नाही, त्यांना समज द्या, ते काय समज द्या, काय तुम्ही तुमच्या पक्षामध्ये बोलता, चर्चा करतात, आम्ही कुठे काय बोलतो, तुमचा अधिकार आहे. माझ्या पक्षामध्ये बोलताना अंतर्गत काय बोललं पाहिजे, कुणी काय बोललं पाहिजे, हा आमचा अधिकार आहे, तो मान्य करायला पाहिजे सगळ्यांनी, असं मला वाटतं.
सर, फडणवीस साहेबांच्या कानावर घालणार.
निश्चित निश्चित भावना. आणि विशेष म्हणजे मगाशी तुम्ही जो मनुस्मृतीचा मुद्दा काढला त्याच्यावर फडणवीस साहेबांनी सुद्धा सांगितलं की अजिबात नाही, मनुस्मृती आम्ही शालेय शिक्षणामध्ये लागू करून देणार नाही, आम्हाला हेच पाहिजे आहे, बाकी काय मग तुम्हाला काय दुसरं.